नमस्कार. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा शहरामध्ये महाराष्ट्रातील पहिलं no cash counter dialysis centre सुरू करण्यात आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने त्यांच्या मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या नावे हे डायलिसिस सेंटर सुरू करण्यात आलेलं आहे. माझ्या पाठीमागं आपण बघत असाल, डायलिसिसच्या रुग्णांवर या ठिकाणी उपचार सुरू आहेत. त्यांना मोफत डायलिसिस हे या ठिकाणी महात्मा फुले योजनेच्या अंतर्गत केलं जातं. फक्त आधार कार्ड आणि राशन कार्ड आपण घेऊन इथे यायचं आहे. त्या संबंधित रुग्णांनी नाव नोंदणी करायची आहे आणि जी आपली डायलिसिसची प्रक्रिया आहे ती निशुल्कपणे या ठिकाणी पार पडली जाते. आणि म्हणून करमाळा शहर तालुक्यातील आजूबाजूच्या सगळ्या तालुक्यातील, मग भूम, परांडा, कर्जत, जामखेड, राशीन या सगळ्या आजूबाजूच्या तालुक्यातील डायलिसिस रुग्णांना विनम्र आव्हान आहे की आपण आवर्जून या मोफत डायलिसिस सेवेचा अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.